नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण मस्त झटपट असे पकोडे बघणार आहोत मिरच्यांचे, अगदी गाड्यावर मिळतात तसे. त्यासाठी इथं मी मिरच्या घेतलेत मध्यम आकाराच्या. त्याला अगोदर स्वच्छ धुवून व्यवस्थित पुसून घ्यायच्या आणि त्याला अशी मधून चीर देऊन घ्यायची सर्व मिरच्यांना. त्याच्यामध्ये आता आपण थोडं थोडं करत मीठ भरून घ्यायचं पूर्ण मिरच्यांमध्ये. त्याच्यामुळे मिरच्या तिखट लागणार नाहीत. आता चवीलाही खूप छान लागतात. सगळ्या मिरच्यांमध्ये आता आपण मीठ भरून घेऊया. सर्व मिरच्यांमध्ये मीठ भरून घेतले मी आता. त्याच्यासाठी आता आपण पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी मी इथे एक छोटं भांडं घेतले. त्याच्यामध्ये आता आपण 2 ते 3 चमचे बेसन घ्यायचं, 3 चमचे बेसन घ्यायचं व्यवस्थित पुरतं एवढ्या मिरच्यांना. जास्त साहित्य नाही घालायचं याच्यामध्ये, फक्त ओवा, बेकिंग सोडा आणि मीठ, बस एवढं साहित्य घालायचं. त्याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा ओवा घातलाय, चिमूटभर बेकिंग सोडा घालायचा. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. खूप कमी साहित्यात बनतात हे वडे, चवीला खूप छान लागतात आणि अगदी झटपट बनवून तयार होतात. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालत पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालत भिजवायचं म्हणजे जास्त पातळ होणार नाही. आता पीठ भिजवून झाले, आता आपलं इतपत घट्ट ठेवायचं. मिरची याच्यामध्ये व्यवस्थित कोट झाली पाहिजे, इतपतच घट्ट ठेवायचे आपल्याला. हे बघा, व्यवस्थित कोट होते मिरची आपली. इतपतच घट्ट ठेवायचं. तेलही आपलं छान गरम झाले. आता तेल व्यवस्थित मध्यम गॅसवरती चांगलं गरम करून घ्यायचं. व्यवस्थित गरम करून घ्यायचं तेल अगोदर, नंतरच पकोडे सोडायचे त्याच्यामध्ये. मध्यम गॅसवरती छान खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. एका वेळेस तुम्ही 5-6 पकोडे घालू शकता. चवीला खूप मस्त लागतात, अगदी कमी साहित्यात पटकन तयार होतात बनवून. छान रंग आलाय आता आपल्या पकोड्यांना. तळून झाले तिथं व्यवस्थित.
आता याला आपण काढून घेऊया. असेच सर्व पकोडे आपण तळून घेऊया अशा प्रकारेच. मस्त झालेत. आता याला तुम्ही असंच गरम गरम पण खाऊ शकता, खूप छान लागतात. वरतून काही खाण्याची गरज नाही किंवा सॉससोबतही खाऊ शकता. चवीला खूप मस्त लागतात आणि अगदी झटपट तयार होतात. नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. खूप मस्त लागतात चवीला, नक्की बनवून बघा. धन्यवाद.